कार्यालयात येणाऱ्यांना सन्मानपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे. योजना यशस्वी करण्यासाठी अधिकाऱ्यांचा आपुलकीने पुढाकार हवा. ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम. रत्नागिरी, दिनांक 2. मुख्यमंत्री महोदयांचा 100 दिवस कृती आराखडा हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे आणि सर्व विभागांनी तो गांभीर्यानं घ्यावा. या विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये अधिकाऱ्यांनी तिच्या यशस्वीतेसाठी आपुलकीने पुढाकार घ्यावा. कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सन्मानपूर्वक वागणूक मिळायला हवी, अशा सूचना महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश विकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिल्या. क्षेत्रीय शासकीय, निमशासकीय कार्यालयांसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा घेऊन बैठक राज्यमंत्री श्री कदम यांनी जिल्हा नियोजन समिती सभागृहात घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती कुरण रिपीट मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी उपस्थित होते. राज्यमंत्री श्री कदम म्हणाले की ग्रामपंचायतीमध्ये किती ऑफलाईन आणि किती ऑनलाईन सेवा दिल्या जातात याबाबतची तालुकानिहाय माहिती द्यावी. अपवादात्मक ठिकाणी ऑफलाईन सुविधा असावी. PM Awas Yojana घरकुलाच्या संदर्भात एकाही व्यक्तीला वसुलीचं पत्र जायला नको, त्याला पुढचे हप्ते कसे मिळतील यावर अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं. जलजीवन मिशन संदर्भात कंत्राटदारांसोबत तालुका स्तरावर आढावा बैठका घ्याव्यात. महावितरण आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने समन्वय बैठक घेऊन प्रलंबित 50 नळपाणी योजना मार्गी लावाव्यात. कोणत्याही अधिकाऱ्यांनी कामामध्ये हलगर्जीपणा करू नये. जलजीवन मिशन प्रधानमंत्र्यांचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे, याबद्दल तक्रारी येता कामा नयेत याची दक्षता घ्यावीत. या सर्व कार्यालयांनी ई ऑफिस प्रणाली लागू करावी. पोलीस विभागाने MPDA बाबतची कारवाई वाढवावी. सर्वसामान्यांच्या योजना राबवण्यासाठी अधिकाऱ्यांचा पुढाकार हवा, असंही ते म्हणाले आहेत. जिल्हाधिकारी श्री सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पुजार आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती गायकवाड यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती दिली.